ए बोनी झालेले.
माझी आखी आज काम तमाम.
बघू शकता प्रदोष भोईने फंटोस आणि हा बघा हा तो जिताडा मगाशी लागलेला जो आता चापायची सुरुवात केलेली आहे. या जालकाडांना जिताडे सगळे गेलेले आहेत. सगळा जेवणाचा सामान पण आणलेला आहे, जेवण पण इथंच आहे. बाबा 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 कडक कडक रे, एकच नंबर बाबा खलास एक नंबर. सगळ्यात मोठा जिताडा प्रदोष भोईने काढलेला आहे. काहीतरी हाय मस्त की जिताडा भेटलेला आहे. गेला शे. तो बघा पुन्हा एक भेटलेला आहे आणि आता पोरांना जल्लोष फुल काहीतरी हाऊस वाटलेलं आहे. तर बघू शकता काका दाखव. हो एक नंबर जिताडा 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 जिताडा. पुन्हा एक जिताडा काढला आहे. तर बघू शकता किती मोठा जिताडा आहे. बाबा बाबा धर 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 विनेत. हा पुन्हा एकदा जिताडा काढलाय. बघा मगाशी गेला होता, पोरांचा जरा मूड नव्हता, पण बघा काढला का नाही शेवटी. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही आलो पुन्हा मच्छी पकडायला आणि माझ्यासोबत भरपूर भरपूर मित्र आहेत, अर्धे ताल्यामध्ये उतरलेले आहेत. तर आज आम्ही खास जिताडी पकडण्यासाठी आलो आहोत आणि आमच्यासोबत काका पण आलेला आहे. काका काय बोलणार, मच्छी भेटणार का आपल्याला? तर बघूया किती भेटते भेटते मच्छी, कारण आमचा आहे उद्यापासून उपवास, कारण आमच्या गावात आहे तुकाराम बीच, त्याच्यामुळे आम्हाला आठ दिवस मच्छी खाता येणार ना. आठ दिवस आमच्या गावात सप्ताह असतो, त्याच्यामुळे आजच आम्ही आलो पार्टी करण्यासाठी आणि जे काय मच्छी भेटेल ते आम्ही इथेच बनवणार आहोत. आणि आता चाललो आम्ही मच्छी पकडायला, तर बघा तुम्ही मजा काय ते. तर मित्रांनो जाल खेचायची सुरुवात केलेली आहे आणि आज आपल्याला बरीच जिताडी भेटणार आहेत, कारण आज आम्ही पट्टा आणला आहे सोबत, त्याच्यामुळे मच्छी आपल्याला भरपूर भेटणार आहे. आणि बघा पट्टा खेचायची पण सुरुवात केलेली आहे.
साईडला प्रदोष पाग उडवण्यासाठी सज्ज आणि बघू शकता पाग उडवलेला आहे. आणि काय भेटते बघूया. आता बोनी आपली जिताड्याची होते का फंटूसची होते बघूया. आणि आपले जाल खेचणारी मंडळी पण सुद्धा जवळ आली आहे. अजून एक दोन मिनटं लागतील त्यांना पूर्ण जवळ यायला. जवळ आले की तुम्हाला मच्छीची खैरात दिसणार आहे आणि आज सगळा ढकोलच होणार नाही, एवढी मच्छी भेटणार आहे आम्हाला.
बस बस.
आता आपली अर्धी मंडळी आले आहे जवळ जाल घेऊन. आता फक्त मनोज भोईरची कमी आहे, तर अर्धा मधला पट्टा आपला यायचा आहे जवळ. तर बघा किती मच्छी भेटेल आपल्याला.
वड विनीत वर त्याचा. अरे लक्ष आठवीत घ्या, काय करतेस तू? नाही उचला तर बी.
मार प्रदोष, मार, चल मार.
ए यो दांडू का.
तू उडव पाक.
ए आटकव घे पंडित, आटकव आटकव.
खालची वर, खालची वर, खालची वर.
अरे तुझ्या आईचे आटकव फक्त तिथं.
तो आता तो
ए बाला, असा कसा होत आपला?
अरे मी काय करू अजून?
मार पाक.
त्या झापाची मुलं यावाचं नाही.
काय ना आलाय पागा.
बघ बघ काढला आली. ए खेच ए वरती. अरे जाल आटकवून घ्या तुम्ही, काय केलं?
काय भेटला?
ए ये मला इथे ये मधीने मधीने.
फंटूस काय? आपल्याला जिताडा बघायचा आहे बोनीला.
आला वडला आला काय? आला काय? बघ तो बघ कसला वडे वर वालावर ना आला. म्हणून आली काय? वर आला बघ. काय आला? काय लागला? आतमध्ये गेलो.
वरती खडी खेचायला राव. याच्या वरती.
बालाचा अतिशय प्रयत्न चालू आहे.
अरे खलची वर.
ए तो बघ, तो बघ, माने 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 तो बघ.
अरे ये अरे फट बंद कर.
आता बघू शकता तुम्ही मच्छीची खैराट होणार आहे. काय रे, ती कुठे गेली? सगळी त्या साईडला. काय नाही, जास्त काय मच्छी भेटली नाही. अपेक्षा तर भरपूर होती पण फक्त फंटूसच लागलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही दगडी लागल्या होत्या, त्या दगडीना गुंतून मच्छी सगळी पसार झालेली आहे.
ए शिंगटी आहे थांब.
ते थांब, शिंगटी आहे, शिंगटी आहे
बघू शकता एक सिंगटी लागलेली आहे.
अरे नाही, फंटू सगळं खाली आहे.
काटा मारला तर झोपवील ती.
बाला काय बोलणार?
काय नाही,
जितारा होता.
ए दाखव प्रणित.
एक फेरा आमचा फेल गेलेला आहे
ए प्रदोष, मनोज याच्यात लावूया.
प्रणित भोईरने फंटोस काढलेला आहे.
आणि मनोज भोईरने खुबी खुबी काढलेली आहे.
मनोज, ए मनोज, या धरूया या.
बर
याला ये रे सर्व.
आहे तो
आपल्या ना आपल्या
दुसरा एक फंटोस भेटला आहे.
सोरला सोरला मी
हा ये बघ, हा ये बघ.
सगळे गडबड या दगडाच्या मुलं झालेले आहे,
वडू नको आई
अरे माई
त्याच्यामुळे सगळे मच्छी पळाले आहे. तरी आता पुन्हा प्रयत्न करू आपण जाल खेचायचा. दगडाचे मुलं सगळी वाट लागले आहे. एवढा मोठा दगड लागला जालाला, काय मच्छी राहणार आहे.
खाली काय आहे का टाकतो बघ.
सगळे मच्छी पळून गेली.
जितारावरती भाई आचन गेले.
तर ठीक आहे बघ. प्रदोष भोईरने अर्धा किलोचा फंटूस काढलेला आहे पागाने. तर भावाचा प्रयत्न एकदम चांगला झालेला आहे. बघा इकडे पट्ट्याला नाही मच्छी भेटत, पण पागाला मच्छी भेटते. तर मित्रांनो मागाशी जरासा प्रॉब्लेम झाला होता माझ्या मोबाईलचा, कारण गरमीच्या कारण मोबाईल हिटिंग होते, त्याच्यामुळे व्हिडिओ डायरेक्ट कट होते. तर पुन्हा प्रयत्न केलेला आहे आणि यावेळेला जाल दुसरा घेतला आहे, कारण तो जाल थोडा फाटला होता आपला, त्याच्यामुळे नवीन जाल घेतला आहे आणि परत प्रयत्न चालू केलेला आहे. बघू आता काय मच्छी भेटेल ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणारच आहे. जाल आलं आहे आपल्या पूर्ण कडेला, बघू काय भेटते का यावेळेला. हा काहीतरी हाय मस्त की जिताडा भेटलेला आहे, गेला श
मोठा जितारा. अरे जितारा होता लय मोठा. तुम्ही काला एकदाच वार लाव जाल. तो बघ असला डोलका मारून गेला.
फाडला बघ तो बघ, आई शपथ जा.
लय मोठा जितारा. तुम्ही काला जाल का
वडू नका या डाऊ जाम मोठा होता.
मनोज आहे का बघ. परत जाल घे नाही घे पटकन.
तर जिताडा पळालेला आपला.
नाही फटूचा मार फटूचा.
त्याला तानी पडली हो.
अरे तानी तुम्ही गरजच नाही तुम्हाला खेताची, तुम्ही थांबा. मनोज
तर जीवास लागला, जिताडा गेला आमच्यातून. तर प्रयत्न पुन्हा करू, बघू आपल्या नशिबात असला तर भेटेल तो.
म्हण्या मग तू तिकडं चालव हो.
आणि असेच मोठे मोठे जिताडे पकडण्याचा प्रयत्न करू आम्ही.
मनोज तू त्या बाजूला चाल.
पदोत तू चालव तिकडं.
चला शिवा देऊ नका, आपण
तर सर्व नाराज झालेले आहेत, एकामेकांना शिवा देऊन काय नाही भेटतील आपल्याला अशीच.
प्रयत्न करू, टेन्शन घेऊ नका.
काय बाला बाला भेटतील अजून, राहू द्या राहू द्या.
काय नाही, जाम मोठा जिताडा गेलेला आहे. आम्ही पुन्हा प्रयत्न करतो, शंभर टक्के धरणार.
चांगला प्रयत्न होता आणि जाल पण बदलवलेला. तर मागाशी ब्लू कलरचा होता, आता बघा व्हाईट कलरचा जाल आणलाय आम्ही. काय जरा नशिबात नव्हता तो, गेला आता. तर गेला तर जाऊ दे, एकमेकांना शिवा देऊन काय नाही, भेटेल आपल्याला पुन्हा तो.
तुम्ही दोघ जण राहो.
हे बघ तिकडं वन आहे तिकडं.
तर पुन्हा प्रयत्न चालू केलेला आहे आणि बघू आता यावेळेला शंभर टक्के जिताडा काढण्याचा प्रयत्न करणार आहे. यश काय बोलणार?
आज शेअर मार्केट डाऊन आहे सध्या आमचा,
सध्या शेअर मार्केट डाऊन आहे. स्वतः
पण एकच आलेला डायरेक्ट फायनल मारलेली.
बादशाह होता बादशाह. बाला येऊ दे येऊ दे आपल्या जिताडा येऊ दे.
ए मनोज घेऊ का आठवीत?
तर बघू आता यावेळेला भेटतोय का नाही, कारण तो जिताडा पळाला तो का आता लपून बसला असेल, बरोबर आहे. आणि अजून आमची मंडळी आले आहे, कारण हुकमी बादशाह आलेले आहेत आता. तर बघू यावेळेला काय करतात. प्रयत्न तर चालू आहे. मागाशी जिताडा गेला तर पोरांचा जरा मूड ऑफ झालेला आहे. कमीत कमी पाच किलोचा जिताडा गेला मनोज भोरच्या हातातून.
अरे आई मी पाणी नाही खरी वरली सगळी ती.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, चल भेटल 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 घे. फंटूस भेटलेला आहे बघ.
वरती करी उचल, वरती वर
जाल खेचलेला आहे पूर्ण वरती, बघू काय भेटतंय.
इकडे नाही होता वांडाला चेंज एवढं त्यांनी डोकलवला
नाही इतक्याला हल्ला असता चाल, नाही काय भेटला.
त्या एरिया
तर बहुतेक आपल्याला आता चापूनच मच्छी पकडायला लागेल. कुठे आहे फंटूस? तर फंटूस लागलेला आहे, दाखव फंटूस.
नाही काका त्याला वांडाला.
आ तर फंटूस ना आपला जिताडाच काढायचा आहे यावेळेला, आणि आपण जेवणार तर जिताडाशीच जेवणार.
ए मनोज खरी उलटी मार,
बाला जिताडा कधी काढणार तू? हा उद्या विज्ञानाचा पेपर तरी तुला मी जालाला आणला, आपण फंटूस बघायला ना आलोत.
अशी मार, अशी बा पाण्यात फेक.
काढणार काढणार काढणार.
काढ काढ काढ,
काढला थूक लावून गेला.
जाऊ दे जाऊ दे, थूक लावून गेला काय नाही. प्रयत्न चालू आहे. स्वतः यश कडू पण आहे, बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे त्याला. स्वतः मामाच्या तालात आलोय. यश काय भेटेल ना आपल्याला?
काय ना आज जिताडा त्याला काढल्याशिवाय घरीच नाही आज.
हा शंभर टक्के. बघा यश बोलला काढल्याशिवाय जाणार म्हणजे जाणारच ना आम्ही.
सगळा त्याला सुकू.
त्याला आटला तरी चालेल, पण जिताडा घेऊन जे गेल्याशिवाय आम्ही जाणार नाही. जी हा धोनपाडकर आहे. आता आपल्या इथे आठ दिवस सप्ताह आहे बाला, बरोबर आहे. त्याच्यामुळे आज आपण जिताडा घेऊनच जाऊ.
जिताडा नाही खाला तर मग मेलू, मग डायरेक्ट खाडी बंद करायला लागल.
हा हा जुना पट्टा होता, पहिल्या वेळेला आपण हा पट्टा घेतला होता.
हा नॉर्मली कुठे कुठे फाटला आहे, त्याच्यामुळे आपण तो पट्टा घेतला होता. तर त्याला पण चकवा देऊन पळालेला आहे. जिताडा आहे शेवटी तो नावाचा. आता चाललोय आसू घेऊन, बघू जिताडा काढण्याचा प्रयत्न करूच आम्ही. तर दोन आसू घेतल्यात बरोबर. आता नाही भेटल्या ना जिताडा तर सरळ चापाची सुरुवात करू ना काढू जिताडी आम्ही. ब्लॉगमध्ये मजेशीर तुम्हाला दाखवायचं आज, कारण आठ दिवस तुम्हाला ब्लॉग आपले मच्छीचे बघायला मिळणार नाही. कारण गावात आमच्या असतो तुकाराम बीच, जल्लोष भरपूर असतो आणि त्याच्यामुळे काय आमच्या ते आम्ही वईस बनवत नाही, गावात कोणीच बनवत नाही असं वईस. त्याच्यामुळे तुम्हाला आपले जास्त ब्लॉग बघायला मिळणार नाही. त्याच्यामुळे हाच आपला शेवटचा ब्लॉग असणार आहे मच्छीचा. नंतर आठ दिवस काय मच्छीचे ब्लॉग येणार नाही. जिताडा काय झालेला भेटत नाही, तर आता केली चापायची सुरुवात. तर बघूया भेटेल आता यावेळेला शंभर टक्के चापाला जिताडा काढणार. आता चापायची सुरुवात केलेली आहे. या जालकाडांना जिताडे सगळे गेलेले आहेत. तर मनोज भोईरचा अतिशय प्रयत्न चालू आहे. सगळी मच्छी या जालकाड्यात घुसलेली आहे. त्या दिवशी पण इथं आम्ही एक पाच सहा जिताडी काढली होती. प्रदोष भोईरनेच सलग तीन काढली होती त्या दिवशी जिताडी. प्रदोषने टाकलेला इथे पाक. जिताडा पकडण्यासाठी अतिशय आटापट चालू आहे. प्रणित भोईर पण सुद्धा गेला आतमध्ये आणि आमचा बारक्या आत्ताचा पोऱ्या पाण्या पाण्याचा जाम प्रयत्न चालू आहे. पाण्या काढ रे बाबा काढ. आज आपल्या जिताडा बघायचाच आहे एक. हे पदत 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 ए बोनी झालेले. तर बोनी झालेली आहे जिताड्याची. प्रदोष दाखव वरती. बादशाह आलेला आहे बादशाह. तर त्या दिवशी मग प्रदोष भोईरनेच केली होती बोनी. आज सुद्धा प्रदोष भोईरनेच बोनी केली आहे जिताड्याची. मला फंटूस घेऊन येते निसता.
आणि माझी आखी आज काम तमाम.
ब बघू शकता प्रदोष भोईरने फंटूस आणि हा बघा हा तो जिताडा मगाशी लागलेला तो. आणि आखी मस्त की भरगच्च भरलेली आहे प्रदोषने आज. तर विनीतने एक फंटूस काढलेला आहे चापून.
हा फंटूस खायला भारीच लागतात, कारण खाडीतून एकदम खाडीला लागूनच हा तलाव आहे. वांदल्यांची झाडा बघू शकता तुम्ही, त्या साईडलाच हा तलाव आहे. तर एवढी मेहनत करून सुद्धा आखी भरगच्च भरून मच्छी भेटलेली आहे.
भावाला आमच्या पदोस भावा एक जिताडा काढल्याबद्दल त्याचा आमचं मंडळ सहर्ष ऋणी आहे. फक्त आम्हाला असे पाच जिताडे काढ.
पण त्या दिवशी प्रदोष फॉर्मला होता, आज जरा फॉर्म कमी आहे. सगळा जेवणाचा सामान पण आणलेला आहे, जेवण पण इथंच आहे. आणि मस्त की इकडे चिकन लॉलीपॉप चालू आहेत. आता झालेले व्यक्ती सचिन टिचकुले. काय बाबा आज काय नाही आपल्याला,
परत उतरू आपण.
सुरुवात करा सुरुवात करा. आपल्याला एकच जिताडा भेटला, त्या दिवशी खलखल केलता आपण. आणि मस्त की इकडे चिकन पकोडे काढलेले आहेत आणि जरा कच्चे आहेत, जरा कडक करतोय लक्ष्मण भोईर.
हॅलो.
कडक करून घे मस्त की खाना आपला. राईस पण रेडी आहे, फक्त मच्छी व्हायची आहे बस, फक्त जिताड्याची खोटी आहे. एक जिताडा फक्त भेटलेला आहे, बाकी सगळे फंटूस आहेत.
तो एक तिकडे फेकला.
सचिन टिचकुले बसला आता मच्छी कापायला. बघू शकता किती मच्छी भेटलेली आहे, फंटूस वगैरे आहेत. तर कापून घेतोय सचिन. सचिन काप तर पटापट, भूक लागलेली आहे पोरांना. तुकड्या करून घेतोय सचिन टिचकुले फ्राय करायला. आणि नाकवा जरा नवीन आहे कटिंग करायला, बोटा बिटा उडू नकोस म्हणजे झाला. तर या ती मच्छी मागाशी पकडलेली जिताडा बघू शकता तुम्ही, कडक साईजचा एकदम, भीती वाटते काटा बिटा मारायचा. आणि प्रदोषने पण एक पकडलाय आता जिताडा. हा बघा जिताडा भेटलाय मगाशी प्रदोष भोईरला, कडक साईज आहे, अर्धा किलोच्या वर आहे.
लेफ्टीला भारी, लेफ्टीला फायदेशीर.
दोन जिताडे झालेत आपले, तर यालाच कट कर चल लगेच. तर सगळ्यांचा राजा जिताडा, जिताडा भेटलाय. तर नितीनदा कापून घेतोय पटापट. आणि पोरांना होप्स आहे जिताडा खायचीच. आता जिताड्याच्या तुकड्या करतोय मस्त का बारीक बारीक कर मस्त सचिन, सगळ्यांना भेटल्या पाहिजे.
मस्त रे.
जोर लाव जोर लाव, जेवलास का नाही? आता बघा ही आयडिया बघा कसली झाली सचिन टिचकुलेची.
मस्त की भाजून आणलेला आहे संकेत भोईरने. पण तोच
नाही, आपण एवढा नाही ना तुला. मी दुपारी जेवत पण नाही जास्त.
आहे का ना टेस्ट? या खायला तुम्ही पण.
वेगळीच मजा आहे खायला.
हम्म, एक नंबर झालाय. या खायला तुम्ही पण. हा बघू शकता तुम्ही, जाल आलाय आपला एकदम कडेला आणि आपला जिताडा काढायचाच आज. प्रयत्न तर भरपूर आहे मित्रांचा, फक्त एवढाच आहे आपल्या नशिबात असलं तर भेटेल. दादा पण बघा आज एकदम जोरदार प्रयत्न करते. आता मस्त की या मच्छीचा कालवण बनवतो, संकेत भोईर बनवतोय कालवण. आणि मस्त की मच्छी कट करून घेतली आहे सचिन टिचकुलेने. चालू आहे सगळा मसाला. बघूया जिताडा द्यायला बहुतेक शंभर टक्के. कुठं आहे? येऊ दे येऊ दे. तर जिताडा भेटलेला आहे. येऊ दे येऊ दे येऊ दे. बाबा बाबा बाबा, कडक कडक रे, एकच नंबर बाबा. खलास एक नंबर. सगळ्यात मोठा जिताडा प्रदोष भोईरने काढलेला आहे. तो बघा पुन्हा एक भेटलेला आहे. आणि आता पोरांना जल्लोष फुल काहीतरी हाऊस वाटलेलं आहे. तर बघू शकता काका दाखव. हो एक नंबर. येऊ दे येऊ दे. अजून एक जिताडा भेटलेला आहे. तर बघू शकता किती मोठा जिताडा आहे. बाबा बाबा एक नंबर. ढकोल ढकोल. बघू शकता दादाच्या एवढा हाता एवढा मोठा आहे. साईज बघू शकता तुम्ही. आता बघा बघा तो बघ एक आणलाय बाला. आणि पोरांनी भरपूर प्रयत्न करून हा बघा जिताडी काढली होती. हा एक आहे. पुन्हा एक जिताडा काढलाय. तर बघू शकता एक साथ दो. हा कडक. पुन्हा एक आहे बघा. ए बाल चल चल चल, जिताड धर जिताड धर. तिकडे मच्छीचा कालवण करायचा ब्लॉक चालू होता, ठेवून आलोय बाबा. इथं मच्छी पकडतात ती बघू दे. पण्या जरा होप चाला का नाही? मनोज भोईरने शेवटी काढलेला आहे.
एवढ्याच मोठ्या साईजचा मागाशी आपल्याला जिताडा गेला होता.
ए वरची मिनिट.
बघू भेटतो काय यावेळेला. बोलतात बारके साईजचा असेल याच्यात. तो बघा, तो बघा, धर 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 मला धर, वरची धर, तिकडे ये, ती बाटली तिकडे घे, धर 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 विनेत. हा पुन्हा एकदा जिताडा काढलाय.
थांब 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 थांब.
चाल वरती घे डायरेक्ट, घे वरती.
अजून एक आहे. अजून एक आहे. पंचवीस होता पण शंभर टक्के. यो बघ असला टायगर आहे.
टायगर जिंदा आहे.
बोलू का?
बघू शकता पोरांचा जल्लोष. बघा मागाशी गेला होता, पोरांचा जरा मूड नव्हता, पण बघा काढला का नाही शेवटी. नाद केला पण वाया नाही गेला. शेवटी धोनपारकर आहे ते.
थांब थांब, फोटो काढतो थांब.
काढलाय बारक्या वाघाने. वाघ काय बनणार.
वन साइड फणसा खाली कोकवला का नाही? असते आज थांब थांब मला काढू दे.
बघू शकता जल्लोष यश कडूच्या मामाच्या तल्यातल्या मच्छी.
सांगून काढले सांगून.
बघू शकता भरपूर प्रयत्न केला होता भावाने पण काढला.
थांब म्हणत त्याचा काढून दे.
एक हे मागाशी बारक्या साईजचे लागले होते, पण हे दोनच होते ना, ला जवाब.
चॅम्पियन ट्रॉफी आहे डायरेक्ट.
आणि सगळे फोटो काढण्यात बिझी झालेले आहेत.
चॅम्पियन ट्रॉफी एक हजार एक रुपया. इकडे टाक ए, इकडे टाक ए.
शकता.
वन साइड
फोडली का नाही बाबा? फोडली.
तर बघा मित्रांनो, काम पच्चीस तर काम पचास केलेला आहे.
थांबा थांबा थांबा, त्याला थंडा पाहते.
तर बघू शकता जिताड्याला थंडा पाजलेला आहे.
त्यावेळी त्याला बंद त्याला बंद जरा पिऊ दे.
काय माहिती त्याला राग नको, दोघांना पण दिला. आणि बघा शेवटी पोरांची मेहनत आहे, बरोबर आहे. दोन वेळा जाल फाडून गेलेला आहे, पण तिसऱ्या वेळेला शेवटी पकडलेला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसाठी आपले, आणि जे जे कोण होते मच्छी पकडायला त्यांच्यासाठी पण कमेंट करा. तर आता जेवायला या डायरेक्ट.
त्याला दारू पाजवलेला.
ए, चलन सोरा, चलन सोरा.
हो शंभर टक्के. संकेत भोईर, का आपला कालवण झाला का नाही मच्छीचा?
चालू आहे आता, उमोले आले तरी लगेच कालवून होईल.
ए नितीन भाई, याच्यात वेगळं आहे ते कोथमीर टाक डायरेक्ट.
जल्लोष जल्लोष. सचिन टिचकुले.
गावात डायरेक्ट.
काम पच्चीस भावा
तर म्हणजे आपला आजचा दिवस चांगला गेलाय.
सफल गेलेले आहे, मेहनत सफल गेलेली आहे पोरांची.
आता आपल्या कालवणाला मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता पाच मिनिटं उकळी देऊ आणि कालवण काढू मस्तपैकी झणझणीत जिताडा आणि फटू मिक्स.
आगरी स्टाईल मस्त की कालवण केलं आहे भावाने.
आगरी स्टाईल
आणि सगळे मिक्स मच्छी आहे, फंटूस आहेत, जिताडे आहेत. तर बघू शकता तुम्ही.
एक नंबर मजा येणार आहे आज जेवायला.
तर या जेवायला तुम्ही पण. आणि हा जल्लोष फक्त आम्ही आज केला आहे, संडे स्पेशल एकदम
आज आपला शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळं आज फुल एन्जॉय आहे. आता दहा दिवस आपल्याला काही वास नाही आणि काही नाही.
सप्ताह. आणि बघू शकता काहीतरी पुन्हा केलेला आहे जल्लोष, पोरांनी जाळ घेऊन आलेले आहेत.
काढणार काढणार परत एक काढणार.
बघू शकता तुम्ही, हा पट्टा घेऊन गेल्यात आणि आमच्याकडे याला आगरी भाषेने पट्टा बोलतात जालाला. आणि बघू शकता किती पोरांची मेहनत आहे.
तळ्याचा मालक मागून आसू घेऊन.
वेदांत पाटील स्वतः ताल्याचा मालक, पण काढला का ना आज आपण?
कुठं
तर मच्छी पकडून झालेली आहे आणि सगळी पब्लिक आलेली आहे आपली.
कधी झाला
पब्लिक बघा भावांनो,
आता बसतो जेवायला. या जेवायला मस्त की जिताड्याचा कालवण आणि स्वतः प्रदोष भोईर जिताड्यांचा हुकमी बादशाह. आज भावाने दोनच काढलेले जिताडी आणि नाद नाद
पण नाद खुली.
बोटीवर जेवायला आलो ना आम्ही, बोटीवर
आणि मस्त की डीजे यश.
जेवायला दाखव.
एकदा कालवण दाखवू दे ये पत्रावली.
रस्सा दाखव, रस्सा दाखव
बोटीवर जेवायला आलो ना आम्ही.
जिताड्यांची डॉक्टर दाखव, जिताड्यांची डॉक्टर.
आता बस झालं सचिन.
नाना जावा. जेवणाची सुरुवात झालेली आहे. तर बाला कसा झालाय आपला कालवण?
एक नंबर. बोटीवर जेवायला आलो ना आम्ही.
तर बघू शकता.
एक नंबर.
आणि कालवण बनवलंय संकेत भोईरने. संकेत भोईर काय बोलणार? तर चला आता जेवून घेतो मी पण. मंडळी बसले जेवायला, अर्धे जेवण झालेले आहेत. बाला जेव जेव पटापट.
बालानी रात उठवली.
आणि आज मनोज भोईरची मेहनत भरपूर रंगलेली आहे आणि भावाने दोन जिताडी काढलेले आहे.
जिताड्याचा डोचूक चुकतंय काय?
हा यो डोचूक घेतलेला खायला. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि चॅनलवर नवीन असाल आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन अशाच व्हिडिओ बघायला भेटतील. तर आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.